नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण विदर्भ स्पेशल पुरणपोळी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही पुरणपोळी बनवलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले इथे मी एक वाटी चणा डाळ दोन तास भिजवून घेतलेली आहे. घरातील कुठल्याही एका वाटीचं किंवा कपाचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. अशी एक दोन तास डाळ भिजवून घेतली की ती शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी लवकर शिजते. आता यामध्ये एक चमचा मी तांदूळ टाकून घेते आहे. तांदूळ टाकल्यामुळे डाळ मऊसूत आणि एकसारखी शिजते. तांदूळ टाकल्यानंतर दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ही डाळ कुकरमध्ये टाकायची आहे. डाळ शिजण्यासाठी इथे आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर एक वाटी मी डाळ घेतली होती, त्यासाठी तीन वाट्या पाणी टाकून घेते आहे. तुम्ही जर डाळ न भिजवता शिजवत असेल तर चार वाट्या पाणी टाकावं लागेल, म्हणजे जेवढी डाळ त्याच्या चार पट पाणी टाकावं लागेल. मी इथे तीन वाट्या पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर कुकरचं झाकण लावून आपल्याला पाच ते सहा शिट्ट्या याच्या मीडियम गॅसवरती काढून घ्यायच्या आहे. कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या झालेल्या आहे. कुकर छान थंड झालेला आहे. आता आपण डाळ चेक करून घेऊया. तर डाळ इथे तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत शिजलेली आहे. डाळ आपण भिजवली होती त्यामुळे इथे शिजायला खूप जास्त वेळ लागलेला नाही आहे. आता ही डाळ वाटायची आहे. यामध्ये थोडंसं पाणी आहे, ते पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि ही डाळ वाटायची आहे. तर तुम्ही ही डाळ मिक्सरमध्ये सुद्धा वाटू शकता. मी अशा प्रकारे चाळणीच्या मदतीने ही डाळ वाटून घेणार आहे. तर डाळ व्यवस्थित शिजल्या गेली असेल तर अगदी लवकर वाटल्या जाते. डाळ गरम गरम असतानाच वाटून घ्यायची आहे, ती जर थंड झाली तर व्यवस्थित वाटली जात नाही. आपण इथे डाळ शिजल्यानंतर त्यामध्ये साखर न टाकता सुरुवातीला डाळ वाटून घेणार आहोत आणि त्यानंतर त्यामध्ये साखर टाकून ती नंतर शिजवणार आहोत. या पद्धतीने जर पुरण बनवलं तर अगदी लवकर पुरण तयार होतं. तर बघा, संपूर्ण डाळ जी आहे ती मी इथे वाटून घेतलेली आहे. आता यामध्ये साखर टाकून ही डाळ आपल्याला शिजवायची आहे. आता ही वाटलेली संपूर्ण डाळ मी कढईमध्ये टाकून घेतलेली आहे आणि आता यामध्ये साखर टाकायची आहे. तर विदर्भामध्ये पुरण बनवताना गुळाचा वापर केला जात नाही, साखरच वापरली जाते. त्यामुळे इथे मी साखर टाकून घेते आहे. जेवढी डाळ होती म्हणजे एक वाटी डाळ होती त्यासाठी एक वाटीच साखर टाकलेली आहे. तर सारखं प्रमाण असलं डाळीचं आणि साखरेचं की हे पुरण जे आहे हे बऱ्यापैकी गोड होतं. पण तुम्हाला जर याच्यापेक्षाही गोड पाहिजे असेल तर दीडपटसुद्धा तुम्ही साखर इथे वापरू शकता. आता गॅस मीडियम आहे. मीडियम गॅसवरती हे पुरण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाच मिनिटामध्ये हे जे पुरण आहे हे पातळ व्हायला लागतं, म्हणजे जशी जशी साखर विरघळायला लागेल तसं हे पातळ व्हायला लागेल. तर तुम्ही इथे बघू शकता याचा रंगसुद्धा थोडासा डार्क झालेला आहे, हे भरपूर पातळ झालेलं आहे, यातली साखर विरघळलेली आहे. आता याला सतत हलवत आपल्याला जोपर्यंत हे घट्ट येत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर पंधरा ते वीस मिनिटाचा वेळ इथे लागू शकतो.
मी इथे पुरण कमी प्रमाणामध्ये बनवलेलं आहे, त्यामुळे मला कमी वेळ लागणार आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणामध्ये पुरण बनवत असेल तर थोडासा जास्त वेळ लागू शकतो. तर बघू शकता याला दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहे. पुरण भरपूर घट्ट आलेलं आहे. पुन्हा पाच मिनिटं मी याला शिजवून घेते आहे. तर बघा पाच मिनिटं झालेले आहे. पुरण तुम्ही इथे बघू शकता चमच्यामधनं ते अगदी हळूहळू पडते आहे, म्हणजे पुरण आपलं अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये मी चिमूटभर मीठ टाकून घेते आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ टाकलं की त्याला टेस्ट खूप छान येते. अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेतलेली आहे, पाव चमचा जायफळ पूड टाकलेली आहे आणि एक चमचा यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. तूप टाकल्यामुळे पुरण जे आहे ते पोळी बनवताना हाताला अजिबात चिकटणार वगैरे नाही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मी बंद केलेला आहे. पुरण आपलं रेडी झालेलं आहे. आता एका बाउलमध्ये मी याला काढून घेते आहे आणि पुरण छान थंड करून घ्यायचं आहे. पुरण थंड होते आहे तोपर्यंत यासाठी आपण पीठ मळून घेऊया. तर अर्धा कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि सैलसर हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर पुरणपोळी करताना थोडंसं सैलसरच हे पीठ भिजवायचं आहे. बघा इतपत हे सैलसर पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून दहा मिनिटं हे आपल्याला मुरत ठेवायचं आहे. तर बघा याला दहा मिनिटं झालेले आहे. पीठ जे आहे ते अगदी व्यवस्थित मुरल्या गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपण भिजवलं होतं तेव्हा थोडंसं घट्ट होतं, आता हे थोडंसं अजून सैलसर झालेलं आहे. आता यावरती आपल्याला तेल टाकून दोन ते तीन मिनिटं याला छान मळून घ्यायचं आहे. बघा कणिक इथे छान मळून झालेली आहे. आता लगेचच आपण पुरणपोळी बनवायला घेऊया. जे पुरण आपण बाउलमध्ये काढून ठेवलं होतं ते छान थंड झालेलं आहे. मऊसत पुरण आपलं रेडी झालेलं आहे. आता कणिक जी भिजवून घेतली होती त्यातला छोटासा गोळा इथे घ्यायचा आहे, त्याला कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि छोटीशी पोळी इथे लाटून घ्यायची आहे. आता विदर्भामध्ये पुरणपोळी करताना कणकेचा जो भाग असतो तो अगदी कमी असतो आणि पुरण जे आहे ते पोळीमध्ये जास्त भरले जातं. अगदी छोटीशी पोळी मी इथे लाटून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पुरण भरून घ्यायचं आहे. तर बघा जेवढा मी कणकेचा गोळा घेतला होता त्याच्यात तिप्पट इथे पुरण घेतलेलं आहे. आता हे पुरण मध्यभागी ठेवून आपल्याला ज्याप्रमाणे आपण मोदक बनवतो त्याच पद्धतीने याला बनवून घ्यायचं आहे, व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. वरती कणकेचा जो एक्स्ट्रा भाग आलेला आहे तो काढून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित बंद करायचा आहे.
आणि हाताच्या साहाय्याने थोडासा दाब देऊन घ्यायचा आहे. पुन्हा थोडंसं याला कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे. आता हे पोळी आपल्याला इथे लाटायची आहे. तर सुरुवातीला अशा पद्धतीने हाताच्या साहाय्यानेच हे पुरण जे आहे ते सर्व बाजूनी व्यवस्थित आपल्याला पसरवून घ्यायचं आहे बघा. आणि त्यानंतर थोडंसं इथे आपल्याला बेलण्याचा उपयोग करायचा आहे. तर थोडीशी पोळी मी इथे लाटून घेणार आहे. ही पोळी जी आहे ही थोडीशी जाडच असते, खूप जास्त पातळ पोळी विदर्भामध्ये बनवली जात नाही. तर बघा, तुम्हाला वरून पुरणसुद्धा दिसत असेल, अगदी पातळ पोळीची जी आहे ती लेअर यामध्ये आहे. पोळी आपली रेडी झालेली आहे. आता ही पुरणपोळी शिजवून घ्यायची आहे. तर तव्यावरती पोळी टाकून घेतलेली आहे, थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूनी ही पुरणपोळी छान आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर अगदी दोन ते तीन मिनिटं पुरणपोळी भाजायला लागतं, खूप जास्त वेळ लागत नाही. खालच्या बाजूनी थोडीशी पोळी शिजल्या गेली की पलटवून घ्यायची आहे. पोळी पलटवण्यासाठी इथे मी सुरुवातीला प्लेटवरती पोळी काढून घेतली आहे आणि त्याला पलटी करून घेतलेली आहे, म्हणजे दुसऱ्या बाजूनी सुद्धा ही पोळी तूप टाकून आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. बघा, दोन्ही बाजूनी पोळी जी आहे ती अगदी व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे. आता पोळी आपण काढून घेऊया. आता ही जी पुरणपोळी आहे यामध्ये कणकेची जी लेअर आहे ती अगदी कमी असते, त्यामुळे पोळी खूप जास्त फुगत नाही. बघा, दुसरीसुद्धा पुरणपोळी इथे मी करून दाखवते आहे. छोटीशी पोळी लाटून घेतलेली आहे, त्यावरती पुरण टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित त्याला बंद करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा जो कणकेचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर थोडंसं कोरडं पीठ लावून आपल्याला पुरणपोळी बनवून घ्यायची आहे. तर बघा, सुरुवातीला हाताच्या साहाय्यानेच मी याला व्यवस्थित दाब देऊन घेते आहे आणि त्यानंतर थोडंसं आपल्याला बेलण्याचा उपयोग करायचा आहे, म्हणजे थोडीशी पोळी लाटून घ्यायची आहे. दुसरीसुद्धा पुरणपोळी इथे तयार झालेली आहे, ही सुद्धा आपण भाजून घेऊया. आता विदर्भामध्ये पुरणपोळी बनवताना पुरण जे आपण बनवतो त्यामध्ये साखरेचा वापर केला जातो आणि महाराष्ट्रातील इतर भागामध्ये पुरण बनवताना त्यामध्ये गुळाचा वापर केला जातो. आणि ही विदर्भातील जी पुरणपोळी असते ही थोडीशी जाड असते, म्हणजे कणकेची जी लेअर असते ती अगदी पातळ असते यामध्ये आणि पुरण जे आहे ते भरपूर प्रमाणामध्ये भरलं जातं. तर बघा, पुरणपोळी इथे रेडी झालेली आहे. तर ही जी पुरणपोळी आहे ही दुधाबरोबर, तुपाबरोबर किंवा काही भागांमध्ये दह्याबरोबर सुद्धा सर्व केली जाते. तुम्ही जर हा व्हिडिओ विदर्भामधून बघत असाल तर तुमच्याकडे ही पुरणपोळी कशाबरोबर खाल्ली जाते हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.